लाडक्या बहिणीसाठी विद्यार्थ्यांची शाळा कॉलेज रद्द. मुख्यमंत्री महोदय, हे बरं नाही. विद्यार्थी, पालक व ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे शुक्रवारी शिर्डी दौऱ्यावर आहेत. महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीच्या पार्श्वभूमीवर शिर्डी येथे महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रम आयोजित केला आहे. अचानक हा कार्यक्रम असल्याने परिवहन महामंडळाच्या ST बस फेऱ्या रद्द करण्यात आल्याने विद्यार्थ्यांची गैरसोय झाली आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी संगमनेर शहरात जात असतात. विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी परिवहन महामंडळाच्या ST बसने जात असतात. परंतु आज अचानक ST बस रद्द झाल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. यावर विद्यार्थी व पालकांनी नाराजी व्यक्त केली आहे. विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता ST बस फेरी रद्द झाल्याने विद्यार्थी गावातच अडकून पडले आहेत. अनेक विद्यार्थ्यांना सराव परीक्षा पेपर आहेत, तर अनेकांना महत्त्वाच्या विषयांचे लेक्चर.
पालक आहे ना.
इकडे ना.
आज ठीक आम्ही आमच्या ठीक सकाळी 6 वाजल्यापासून गावात आलेलो, तरी आज आमची बस आलेली नाही आहे. 6ची पण बस आलेली नाही, 8ची बस आली. त्यांनी ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी तिकडे पाठवले आहे. त्या लाडक्या बहिणींचा तुम्ही विचार करतात, लाडक्या भावांचं काय? लाडक्या भावांचं पण काय, लाडक्या विद्यार्थ्यांचं काय आहे? मग मुलांचे पेपर आहे, त्या पेपरचं पण नुकसान होऊ राहिलं. त्यासाठी शासनाने काहीतरी दखल घेतली पाहिजे. त्यांनी 8ची बस पाठवली आहे. आम्ही बसमध्ये जाऊन बसलो. त्यांनी सांगितलं आम्हाला बस काय संगमनेरला जाणार नाही, ही बस चाललेली आहे तिकडे लाडक्या बहिणी योजनेसाठी शिर्डीला.
आज ही बस महिला सशक्तीकरण अभियान शिर्डीला चालली आहे. मुलं सकाळी 6 वाजल्यापासून गावात उभे, आता 9:30 वाजले, अजून काही मुलांना कोणतीही बस सोडलेली नाही. मुलांचे पालक सकाळी 4 4:30 वाजता उठून त्यांचा डब्बा बनवून देणं, मुलं सकाळी 5 वाजता उठले आणि 6 वाजल्यापासून मुलं इथं उभे, तरी मुलांना कोणतीही बस नाही आहे आणि ह्या बस चालल्या आहे सरकारी कार्यक्रमाला. तर किमान सरकारने एखादं परिपत्रक काढून शाळा कॉलेजला सुट्टी तरी द्यायला हवी होती, म्हणजे मुलांची आणि पालकांची गैरसोय झाली नसती. तर यांनी असं कोणत्याही प्रकारची नोटीस नाही आता बस बंद केली आणि बस या शासकीय कार्यक्रमाला चालल्या. हे सर्व मुलं सकाळी 5:45 पासून गावात उभी आहे, अजून काही कोणती बस आलेली नाही. सरकारने याच्यावर नक्की विचार करावा.
शिर्डी या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांचा महिला सशक्तीकरण सबलीकरणाचा कार्यक्रम शिर्डी या ठिकाणी होत आहे. ही बस त्या महिलांना या ठिकाणी नेण्यासाठी डिग्रसमध्ये आली आहे. ठीक आहे, तुमचा कार्यक्रम तुम्ही करताय त्याबद्दल काही आमचं दुमत नाही आहे, पण शाळेतल्या विद्यार्थ्यांची या ठिकाणी खूप गैरसोय झाली आहे. सकाळी 6 वाजता जी एक बस असते त्या बसचे काही विद्यार्थी या ठिकाणी आहे, त्यांना असं वाटलं काहीतरी गाडीचं व काहीतरी खोळंबा झाल्यामुळे गाडी आली नाही, त्यामुळे ते या ठिकाणी 8च्या गाडीची वाट पाहण्यासाठी थांबले, पण 8ची गाडी आली नाही आणि त्यानंतर कळलं की ही बस शिर्डी या ठिकाणी जात आहे.
यामुळे या विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे या ठिकाणी खूप हाल झाले आहे. या विद्यार्थ्यांना आगार प्रमुखांना फोन केला असता ते या ठिकाणी बोलले होते का या ठिकाणी एखादी गाडी पाठवतो विद्यार्थ्यांना जाण्यासाठी, पण तसं काही झालं नाही. सरकारी कार्यक्रमाचा या ठिकाणी मी एक ग्रामस्थ किंवा पालक म्हणून या ठिकाणी जाहीर निषेध करतो. धन्यवाद.